ब्रेकिंग न्यूज येते आहे. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नडच्या शिंदेच्या सेनेच्या उमेदवार sanjana jadhav यांना भाषणावेळी अश्रू अनावर झाले. कन्नडमध्ये हर्षवर्धन जाधव, sanjana jadhav अशी पती पत्नीमध्ये लढत होते आहे. नवऱ्याकडनं काय सोसलं हे सांगताना संजना यांना रडू कोसळलं.
माझी जागा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु तुमच्या हृदयात जी माझ्यासाठी जागा होती ती जागा या ठिकाणी कायम राहिली. ती जागा घेण्याचा प्रयत्न जरी केला गेला परंतु ती जागा या ठिकाणी त्यांना घेता आली नाही. मी माझ्या वडिलावर वाटेल ते या ठिकाणी माझ्या वडिलावर वाटेल ते आरोप झाले, परंतु आम्ही सहन केले. का सहन केले? की एका लेकीच्या बापाने ते सहन करायचे असता म्हणून सहन केले. एका मुलाचा बाप जरा असता तर तो या ठिकाणी रस्त्यावर उतरला असता, परंतु एका मुलीचा बाप आहे आणि एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यामुळे शांत बसला.